स्वराज्य स्वातंत्र्याची क्रांती छत्रपती शिवाजी महाराजांनी केली आणि या देशामध्ये सामाजिक क्रांती महात्मा ज्योतिराव फुले यांनी केली.
2 दिवसात 48 तासामध्ये त्या ठिकाणी मी हा GR काढला. मंगेश दादांनी रात्रीचा दिवस केला, सगळे कागदपत्र पूर्ण केलेत, स्वतः मंत्रालयात जाऊन बसलेत आणि 2 दिवसामध्ये GR काढून आपण या ठिकाणी तुमच्यासमोर त्या ठिकाणी दिला.
48 तासामध्ये या स्मारकाचा GR त्यांनी केला आणि 10 महिन्यामध्ये तुम्हा आम्हा सर्वांसाठी हे स्मारक उभं केलं. आणि मग माझी सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी जागेवरती उभं राहिलं पाहिजे. मंगेश दादासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवून त्याचा आभार मानूया, त्यांचं अभिनंदन करूया की असा एक तरुण सहकारी, त्याचा मला अभिमान आहे की या महाराष्ट्रामध्ये काम करत असताना 40 गावचा आमदार म्हणून माळी समाजाबरोबर सगळ्या समाजाला बरोबर घेऊन दिलेला शब्द पाळणारा हा माझा मित्र. तर ज्या गावामध्ये स्मारक उभं राहतंय हे 40 गाव, ज्या 40 गावाला शेकडो वर्षाची शैक्षणिक परंपरा आहे, ज्या 40 गावामध्ये गणितज्ञ भास्करांचा जन्म झाला आणि शून्याचा शोध लावला, म्हणजे एका बाजूला महात्मा ज्योतिराव फुलेंनी या देशाला स्त्री शिक्षण दिलं आणि त्या 40 गावामध्ये शैक्षणिक चळवळ उभी राहिली, त्या गावामध्ये आपण हे स्मारक उभे करतात, त्याबद्दल सुद्धा मंगेश दादा तुमचं मनापासून आभार मानतो, तुमचं मनापासून अभिनंदन या ठिकाणी करतो.
सावित्रीबाई फुले यांचं स्मारक चाळीसगावामध्ये व्हावं अनेक दिवसापासूनची मागणी होती, आमच्या समाज बांधवांची मागणी होती, पण स्वप्न काही पूर्ण होत नव्हतं. आणि म्हणून मी म्हटलं की काळजी करू नका, तुम्ही हो सांगून द्या. पण मी कसं काय हो सांगू, ते होणारच नाही. मी म्हटलं सांगा, 4 दिवसात करून टाकतो म्हणून.
आणि आज तिथे गेल्यावर, आणि मी आधीची जागा बघितली होती, माझा विश्वाससुद्धा बसत नाही, इतकं सुंदर असं शिल्प त्या ठिकाणी तयार झालेलं आहे. महात्मा ज्योतिबा फुलेंचं स्मारक अगदी त्यांना साजेसं आणि त्याच ठिकाणी, अशा ठिकाणी आपण त्या ठिकाणी उभं केलं. आणि म्हणून सर्वात आधी मंगेशदादाचं मनापासून मी अभिनंदन करतो, मनापासून अभिनंदन करतो. मला
आता या चाळीसगावच्या या पुण्यभूमीमध्ये आपण हे स्मारक खरोखरच अतिशय उत्तम आणि योग्य ठिकाणी निर्माण केलेलं आहे. त्यांचं काम त्यांनी केलं, आता पुढचं काम तुमचं आहे. ते काम म्हणजे त्या पुतळ्याची निगा राखणे, त्या स्मारकाची निगा राखणे. हे असंच धडाकेबाज काम आयुष्यभर करत राहा, त्याचं तुम्हाला नक्की समाधान मिळेल.
हे 50 वर्षे जर झालं नाही ते मला इतकं सहजासहजी पटक्यात गिरीश भाऊंनी करून दिलं. भाऊ, खरं तर लोकनेता म्हणून तुम्हाला आम्ही सगळेजण पाहतोच, परंतु तुमची कामाची पद्धत अशी आहे की तुम्ही एकदा ठरवलं, सांगितलं तर देतातही आणि 48 घंट्यात आम्हाला दिलं. त्याच्यानंतर तर अगदी हे मुदतीच्या आत हे लोकार्पण होतंय, याचा आज या गोष्टीचा एक वेगळा मनापासून मला आनंद आहे. साहेब, या जागेचं एक वैशिष्ट्य आहे. 1965 साली इथं फुले कॉलनी तयार झाली. चाळीसगाव शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी फुले कॉलनीचा पहिला प्लॉट याच जागेपासून बाजूला तयार होतो आणि आज त्याच कॉलनीच्या बाजूला आज स्मारक तयार होतोय आणि ते स्मारक तिथल्या जाणाऱ्या प्रत्येक माणसाला तिथून प्रत्येक माणूस अभिवादन करून जाईल, हे मला इथून सांगावंसं वाटतं, नमूद करावंसं वाटतं. माझ्या पाठीमागे प्रत्येक वेळेस चांगल्या कामासाठी उभं राहतात, म्हणून हे मलाही करता आलं. आज समाज बांधवांनी माझ्या खांद्यावर जी जबाबदारीची शाल टाकली, ती शाल म्हणजे अगदी जबाबदारी घेऊन चांगल्या पद्धतीने या चाळीसगाव शहरासाठी, तालुक्यासाठी सर्व समाज बांधवांना एकत्र करून चांगलं काम करण्याचं मी या निमित्तानं ग्वाही देतो.